ते कर्माला जास्त महत्व देत होते. मूर्ती पूजा, देवपूजा याला महत्व देत नव्हते, तर कर्माला महत्व देत होते. म्हणून जो चांगले कर्म करतो त्यानं देवाची पूजा नाही केली तरी चालेल, पण कर्म चांगले पाहिजे.
चालेल.
तुम्ही म्हणाल आपले कर्मही चांगले नसे ना, मग देवपूजा नाही केली तरी चालेल, असं होणार नाही. हा, कर्म तेरे अच्छे हो तो किस्मत तेरी दासी है, और दिल तेरा साफ हो तो घर में मथुरा हा, कर्म माणसाचे चांगले पाहिजे.
काशी.
पुंडलिक, पंढरपूर कुणामुळं वसलं? पुंडलिकामुळं वसलं. मग पुंडलिकानं काय केलं? आईवडिलांची,
सेवा केली.
हा, आईवडिलांची सेवा केली म्हणून पंढरपूर वसलं. पण आईवडिलांची कशी सेवा केली? भगवंत आले तरी फिरकून पाहिला नाही पुंडलिक. हा, भगवंत त्या पुंडलिकाची सेवा पाहून भारावून गेले. भक्त पुंडलिकासाठी उभा राहिला विटेवरी, धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी, धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी.
भक्त पुंडलिकासाठी उभा राहिला विटेवरी, भक्त पुंडलिकासाठी उभा राहिला विटेवरी, धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी, धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी.
माणसाचे कर्म करावं लागतात. मग काय करावं लागेल माणसाचे कर्म? देवाचं भजन करा, मांस भक्षण करू, दारू पिऊ नका, आपल्या कुटुंबाची बरोबर काळजी घ्या आणि आईवडिलांची सेवा करा, धर्म कार्य करा, दान धर्म, हा दान धर्म करा, बनली तुम्ही माणूस. बाकी नाही केलं तरी, हा, बाकी नाही केलं तरी चालेल. आता काही काही लोक खूप तीर्थयात्रा करतात पण मायबापाची सेवा करत हा, मायबापाला टाकतात वृद्धाश्रममध्ये.
नाही.
हा, अहो मागच्या वेळेस मी एक पोस्ट वाचली होती फेसबुकवर. नांदेडचा एक बालरोग तज्ञ डॉक्टर, त्याचा मुलगा डॉक्टर, त्याची मुलगी डॉक्टर, त्याचा जवाई डॉक्टर, त्याची सून डॉक्टर. पण हा जेव्हा वयोवृद्ध बालरोग तज्ञ डॉक्टर जेव्हा वयोवृद्ध झाला, म्हातारा झाला, तेव्हा मुलांनी कुठं टाकलं त्याला? वृद्धाश्रमात. आणि बाकीचे सगळे कुठं स्थायिक झाले? बाहेर देशामध्ये, अमेरिकेमध्ये. बायको गेली सोडून, स्वर्गवासी झाली. डॉक्टरही काही दिवसांनी, हा, काही दिवसांनी त्यांचंही रामनाम सत्य झालं. वृद्धाश्रमातल्या लोकांनी फोन केला, डॉक्टर साहेब, त्यांच्या मुलाला, तुम्ही येऊ शकता का अंत्यविधीला? मुलांनी सांगितलं, तुम्ही तिकडेच अंत्यविधी उरकवून टाका, तुम्ही तिकडेच अंत्यविधी उरकवून टाका, आमचं काही येणं होणार.